नमस्कार मित्रांनो, आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये काही भागात पुन्हा एकदा दुपारनंतर मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर राज्यातील काही भाग असे आहेत ज्या भागात मात्र आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज म्हणजेच बावीस ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यातील काही भागात तापमान देखील आपल्याला आजच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर पाहणार आहोत मित्रांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आजच्या दरम्यान आपल्याला उत्तर महाराष्ट्रात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, भुसावळ, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र दुपारपर्यंत यातील काही भागात ढगाळ वातावरण देखील असणार आहे. त्यासोबत कोकण किनारपट्टीत देखील मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. मात्र दुपारनंतर मोठा मुसळधार पाऊस होईल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, कोल्हापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र सांगली, सोलापूर, पंढरपूर, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर या परिसरात फक्त आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यामध्ये मोठा पाऊस कोणीही असणार नाही. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, गेवराई, सिल्लोड, वैजापूर या भागात आपल्याला आज ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मात्र मोठ्या पावसाची शक्यता या परिसरात असणार नाही. त्याचप्रमाणे विदर्भामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल. तर दुपारनंतर मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर बुलढाणा, वाशिम या भागात पाऊस उघडीप घेणार आहे, मात्र ढगाळ वातावरण कायम असणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता, बावीस आणि तेवीस ऑगस्ट रोजी देखील राज्यातील काही भागात पाऊस होणार आहे. तेवीस ऑगस्टला तर मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात देखील सर्वत्र जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.